पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या पाया तू घातला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला अशिक्षित ओळणी तू पतीपाशी शिकवली अशिक्षित ओळणी तू पतीपाशी शिकली मुलींसाठी पहिली शाळा तू काढली मुलींसाठी पहिली शाळा तू काढली दुसरी ओबी गायली तुझ्या ज्या ग धैर्याला दुसरी ओबी गायली तुझ्या ज्या ग धैर्याला दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा दगड गोटे खाऊनी അടവിലൂടാ അടകളിലിരാ തോണ്ട ദ താസാ ധീരാ തോണ്ട ദ താസാ तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला अ बलानी ओनाथांचे माय बाप होऊन अ बलानी ओनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्त यशवंत बाळाला दत्तक घेतला ओवी गायली तुझ्या ग तुझ्या थोर हृदयाला माणूसकीचा जरा जात नित्य ग वाहिला माणूसकीचा झराज्यात नित्य ग वाहिला ज्योतिबांची सावली नाही तू राहिली ज्योतिबांची सावली नाही तू राहील सत्य धर्म प्रकाशात ते जाणे तळपती सत्य धर्म प्रकाशात ते जाणे सेवेत देह तू ठेवी दुःखी त्यांच्या सेवेत देह तू ठेविला स्मरण तुझे करूनी वसा मी घेतला स्मरण तुझे करूनी असा मी घेतला भगिनींना दो, जागवीन संघटित करीन भगिनींना जागवीन संघटित करीन ज्ञान ज्योत लावीन हेच तुला लहान म्हण ज्ञान ज्योत लावीन हेच तुला लहान हेच तुला लहान हेच तुला लहान